धुळे शहराला तसेच साक्री तालुक्यासाठी अत्यंत महत्वाच्या असणाऱ्या अक्कलपाडा धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्याच्या सिमेंट कॉन्क्रीटचं अस्तरीकरण करण्यात येत असून याबाबत नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात आमदार राम भदाणे यांनी याबाबत मागणी केली होती या मागणीला अक्कलपाडा बचाव कृती समितीनं कडाडून विरोध केलाय अक्कलपाडा धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्याच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या अस्तरीकरणामुळे या भागातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे हे काम पूर्ण झाल्यास शेतातील विहिरींना पाणी मिळणार नसून त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार असल्याची प्रतिक्रिया कृती समितीनं व्यक्त केली आहे अक्कलपाडा बचाव कृती समितीनं अक्कलपाडा धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्याच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या अस्तरीकरणाला विरोध करत आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन पाणी पडवणाऱ्यांचा विद्यमान धुळे विधानसभा आमदार श्री राघवेंद्र बधाणे यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात अक्कलपाडा धरणाच्या डाव्या व उजव्या कालव्याच्या अस्तरीकरणासंदर्भात कॉन्क्रिटीकरण संदर्भात जी काही मागणी केलेली आहे त्या मागणीच्या विरोधात आज अक्कलपाडा संघर्ष समितीतर्फे सर्व शेतकरी आम्ही जमलेलो आहोत यासंबंधीच्या धोरणाचा विरोध करण्यासाठी आज आम्ही माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदन सादर करणार आहोत त्यासाठी अक्कल त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात जो मुख्यमंत्री सचिवालय कक्ष आहे त्या ठिकाणी आम्ही आज निवेदन देणार आहोत काय नेमकी मागणी काय काय विषय काय काय अक्क आक, अक्कलपाडा दावा कालवा उजवा कालवा धरणाच्या प कालव्यांचं जर अस्तरीकरण आणि कॉन्क्रिटीकरण जर झालं म्हणजे एक प्रकारे त्या ठिकाणी जे आहे ते सिमेंटचा लेअर टाक टाकला जाणार आहेत एक अस्तर बिछावलं जाणार आहे त्याच्यामुळे जे काही पाण्याचं नैसर्गिकरित्या पाणी जे जमिनीत मुरतं ते मुरणार नाही आणि ज्या आमच्या विहिरी उन्हाळ्यात ज्या मे जून महिन्यापर्यंत महिन्यापर्यंत चालायला पाहिजे त्या चालणार नाहीत य म्हणजे पर्यायाने जे आहे ते शेतकऱ्यांची पर, जी शेती या निर्णयाने उद्ध्वस्त होणार आहे म्हणून या आम्ही आज विरोध आहोत धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एमडी टी व्ही न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा आणि रहा अपडेट